आई, आई, आलो मी, आलो आलो.
माय बाई, बाप्पा बाप्पा, कायची वाट पाहू राहिली बाबा मी तुई, सकाळी सकाळची वाट पाहून राहिली. आला तू. हा, चला जीव तुझ्यात अटकला माया. म्हटलं होळीसारखा सण आणि माया पोरगा मेसचा डब्बा खाईन. हा, किती उशीर लावला रे बाप्पा याले घरी, किती उशीर लावला.
काय आई तू बी, कामधंदे राहते माया मांग. तर उद्याची सुट्टी आली धुलिवंदनाची, तर आज किती कामधंदे राहते. हा, सगळे कामधंदे निपटून यावं लागते आई. उठलं की चाललं, उठलं की चाललं, असं थोडी नाही माया मांग. सगळं पाहून या लागते मले बी. हा, मग आलो की नाही, मग बरोबर आलो. हा, बरोबर आलो, होळीच्या दिवशी आलो, बरोबर जेवणाच्या वक्तावर आलो. घे, हे लाडू आहेत, याच्यात लाडू आहेत, हे लाडू वहिनीले बराबर ठेवायला लाव. याच्यात भांग आहे, भांगीचे लाडू आहेत ही.
काय बोलला तू? भांग आहे? भांग आहे त्याच्यामध्ये? लाडूमध्ये भांग आहे? तू काय काय भांग खायला लागला का आता? भांग खायला लागला, दारू प्यायला लागला? हा, व्यसन लागलं तुले, तुला व्यसन लागलं किशोर. अकोला एकटा राहिला म्हणजे तू व्यसनी झाला, व्यसनी झाला तू, वाया गेला, वाया गेला तू.
आई, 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 पहिले गोष्ट पूर्ण ऐकून घे जाय आई. अरे आज होळी आहे, होळीच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात सगळ्या पदार्थात भांग तर राहतेच आई. हा, आता माझे मित्र सोबत मी उद्या होळी खेळीन, त्याच्यासाठी मिठाई आणलेली आहे. जास्त काही नाही आहे, थोडं थोडंच आहे. एवढं नको तू हे करू. आणि व्यसन लागलं, हे लागलं, ते लागलं. एक लाडू खाल्ला म्हणजे काय व्यसन लागत असते काय? काही बोलत राहतं, आपलं पहिले माहीत नसते, काही नसते, ठाऊक नसते, नुसतं बडबड बडबड करत राहतं. वहिनीला आवाज दे, वहिनीला आवाज दे, वहिनीला लाडू देतो मी हे.
पण माय म्हणणं आहे, काय गरज होती आणायची? काय गरज काय होती आणायची? हा, तुला माहीत आहे ना की आईला असं आवडत नाही काही, पण तरी आणलं ती आहे माझ्यासमोर, तरी आणलं. हा, बिना भांगीचं बी होळी खेळल्या जाते ना? का असं जरुरी आहे का होळी दिवशी भांगच खाल्ली पाहिजे, होळीच खेळली पाहिजे?
आई, एवढं काही नाहीये त्याच्यात, एवढं नको तू टेन्शन घेऊ, एवढं काही नाहीये त्याच्यात.
अरे दादा, कधी आले तुम्ही? आणि मिठाई आणली का? बरं झालं मिठाई आणली. होळीसारखा सण आहे, मिठाईच नव्हती घरात. त्याला फोन करून सांगितलंच होतं मी की मिठाई आणा म्हणून, तर तुम्हीच आणली. बरंच झालं आणली तुम्ही. द्या मग, आणा, देवाजवळ ठेवते. भांग आहे त्याच्यात, भांग आहे त्या लाडू, ठेवशील नाही त्या देवापाशी. हा, व्यसन लागलं त्याले, बेभांग खायला लागला तो आता. हा, आज लोक त्यानं कधी भांगीचे लाडू आणले नाही घरात, आता त्यानं भांग आणली यावर्षी.
आई, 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 तुला नशीन आवडत, मी लाडू फेकून देतो, फेकून देतो मी लाडू, देऊन देतो कोणाला नाही तर. काही बोलत राहिली निरा.
हा, दे, फेकून दे, फेकून दे ते लाडू, काही गरज नाही आपल्याला ठेवायची घरात. आई, आता दोस्त दोस्त मित्र मित्र करतात पार्ट्या. सोडी आहे, ते खाल्लं म्हणजे दादा व्यसनच लागलं. तुम्ही बी काही बोलून राहिल्या, जे मनात आलं ते बोलून राहिल्या. द्या दादा, आणा, द्या माझ्या हाती द्या, मी ठेवतो बरोबर. हे पाय, एका लाडूच्या वर जास्त खायचं नाही म्हटलं, हा, लक्षात ठेवजो म्हटलं. काय गाठ मायाशी आहे तू, एकच लाडू खाजो.
हो आई, एकच लाडू खाईन, एकच खाईन, मी तर खाणार बी नाही. ते माझ्या दोस्ताने सांगितलं म्हणून मी आणलं. घ्या वहिनी, द्या बरं ठेवून ये बरोबर, कोणाच्या हाती गिती नाही पडलं पाहिजे.
नमस्कार सर्वांना, तुम्हाला नमस्कार आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ फक्त ना फक्त आम्ही मनोरंजनासाठी बनवत आहे. याचा कोणत्याही कुठल्याही प्रकारशी, कोणाच्याही वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. म्हणून तुम्ही पण हा व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणूनच पाहावा. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स रोज करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आणि ज्या लोकांना आमच्या ननदबाईची व्हिडिओ पाहायचे आहे, म्हणजे मंदाताई आणि श्वेताताईची व्हिडिओ पाहायचे आहेत, तर त्या लोकांनी आमच्या वावा कॉमेडी कार्टून चॅनल आहे माझं दुसरं, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण त्या दुसऱ्या चॅनलवर मी मंदाताई आणि श्वेताताईच्या सासऱ्याची व्हिडिओ टाकत असते. तर मंदाताईची होळी कशी झाली हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्या चॅनलवर. आणि धुलिवंदन तर फारच मजेशीर होणार आहे मंदाताईचं. तर तो पण व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, वावा कॉमेडी कार्टून. माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे वावा कॉमेडी कार्टून. तर त्या चॅनलवर जाऊन मंदाताई आणि श्वेताताईच्या सासरची व्हिडिओ नक्की पहा.
आई, हे घे आई, दीदीचा फोन आहे.
कोणती दीदी? लाईनीची मोठी?
मोठी मंदा दीदी.
काय म्हणते तर? दे आण. हा, बोल व मंदा, बोल.
काय करून राहिली? हा, काय करून राहिली? कामं करून राहिली काय?
बापा मंदा, मी कायले कामं करू? हं, कायले कामं करू मी? हा, झाले कामं, झाले, झाले आमच्या घरचे झाले. आता होलिका पूजन आहे, होलिका पूजन आहे आता. होलिका पूजनाले चाललो आम्ही. तू केली का होलिका पूजन केली?
हो, आता झाली मी होलिका पूजन करून आता झाली.
असं काय? काय बनवलं मग स्वयंपाकात, काय बनवलं?
काय बनवा लागते? भाजी पोळी, वरण भात आणि श्रीखंड आणायला लावलं मी श्यामला.
श्रीखंड आणायला लावलं? श्रीखंड? श्रीखंड असते काय आज? श्रीखंड असते आज? पुरणाची पोळी असते म्हणता, पुरणाची पोळी असते आज. हा, व होळीले पुरण टाकाच लागत असते. लहान लेकर आहे, हे आहे, ते आहे ना, टिसन असते होळी म्हणजे. आणि पुरण टाकाच लागत असते होळीले. आणि तेवढी करणं जीवावर आलं तिया. हा, इन मिन दोघं जणच तर आहे तुम्ही. आणि एक तेवढी ती पोरगी. आणि ती कायची करणं जीवावर येते तिया. एकटं सारखी बसेल राहते दिवसभर, काय करतं मग तू?
कोण खाते ते आई? कोण्या काळात जगून राहिली माझी आई काय माहीत. कोण खाते ते पुरण बिरण आता? कोण नाही खात. किती मोठ्या कॅलरीज असतात त्या पुरणामध्ये, किती फॅट असतात. म्हणजे मला काय जाड वगैरे नाही व्हायचं आहे म्हटलं. मी नाही करते पुरण बिरण, मला मला नाही आवडत ते. ॲसिडिटी पण वाढते त्यांनी, डाळी नाही त्या. कोण खात बसते काही पण आपलं. आणि अंधश्रद्धा नको पसरवत जाऊ. हे असते मायबाई, ते असते मायबाई, काही नसते मायबाई, काहीच नसते. मी काही पुरण वगैरे बनवलं नाही, श्रीखंडच आणलं होतं.
बरं आहे, बरं आहे. तुले नवरा चांगला भेटला, घर चांगलं भेटलं म्हणून बरं आहे. तुले माझ्यासारखी सासू असती म्हणजे समजलं असतं बरोबर. तुले पुरण आलं का, पुरण काय सारं आलं असतं मग.
मी तुला तुझी विचारपूस करण्यासाठी फोन केला आणि तू मला झापून राहिली काय? काय करू राहिल्या त्या सुना दोघी महाराण्या?
थैले कायले महाराणी म्हणून राहिली व, थैले कायले महाराणी म्हणून राहिली? चांगल्या आहेत त्या, कामं धंदे करून राहिल्या. आता होळीचं पूजन करायला चाललो आम्ही. आणि ठेव मग, लाईन तुला शांती आहेत.
हो, ठेव ठेव, जाय. सुनाच्या मागं पुढे फिर जाय. तेवढं ते तिथून दुसरं काय येते? ठेव.
काय बापा, देवानं काय पोरी दिल्या मले. पुरण नाही केलं तिनं, पुरण नाही केलं तिनं. नुसतं पुरण टाकणं जीवावर आलं तिच्या एटोबीच्या.
जाऊ दे ना आई, काय बसली तू? नाही केलं तर नाही केलं, जाऊ दे.
जाऊ दे बापा, मला काय करावं लागते. चाल वय, चाल वय, चाल बरं लवकर. छाया, प्रियंका, चला बरं, होलिका पूजन करून घेऊ. चला, सगळ्या बाया गेल्या तिथं, आपणच राहिलो मागं. चाल लवकर चाल. चला आई, चला लवकर लवकर चला. हो, चाल ना, चाल. तूच वाट पाहून राहिली होती. चाल माय बाई, चाल. भुका लागल्या, मग जेवण करून घेऊ. चाल रे किशोर, तूही चाल, होळीच्या पाया लाग. हो, चला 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 भाऊजी. पुढच्या वर्षी मग जोडीनं जोडीनं पाया, मग पुढच्या वर्षी जोडीनं पूजा करसान मग.
अरे काय वहिनी, हो चला.
चला नाही लवकर चला ना आता, चला लवकर चला. काय लावलं होतं ना लवकर लवकर लवकर? हा, तुला इतका टाइम लागला तर आम्ही काही बोललो नाही. आता लगे मला उठायला चान्स देऊन नाही राहिली. लवकर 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 करून राहिली तर. होय, तू पुढे जाय. त्या जमान्याची घाई असते तुला कधी बी. आता माहिती. अरे देवा, छायाताई इथे आहे, बापा इथे आहे, गीता काकू. असू दे ना आई, तुला काय करायला लागते तिच्यासोबत? तुला पूजा करायची मतलब आहे. ती तिची पूजा करते, तू तुझी पूजा कर, पूजा कर. तू काय इकडे तिकडे पाहून राहिली? चुपचाप ना होळीची पूजा कर ना. समोर हे दिसल्यावर काय पूजेत मन लागणार आहे माझं? असं वाटते काय करून काय नाही हिचं. काहीच नको करू तिचं, तू पूर्ण पूजेत लक्ष लक्ष दे. वर्षातून एखाद्या वेळा सण येत असते, पण होळी हा सण भांडणं भांडणं सगळे मिटतात त्या दिवशी. भांडणं, राग, मत्सर सगळे होळीत जळते. नकारात्मक शक्ती होळीत जळते आणि चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक शक्ती आपल्याला भेटते. समजलं ना? म्हणून होळी साजरी करतात. सगळे दुश्मनी जुनी विसरून जातात आणि एकमेकाला उद्या कलर लावायला जातात. समजलं ना? आणि ते काय तू धरून बसली? हां, रात गई बात गई. एवढं काय घिसेपिटी घिसेपिटी लावून राहिली? आता झालं गेलं, पार पडलं, जाऊ दे ना. मागचं उकरून कशाला काढायला लागते? आता काही बोलली का तुला ते? आता बोललीशील तर मग म्हण. नाही हो, आता काय बोलणार आहे? पाहू राहिली टक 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 फक्त. तू तिच्याकडे पाहू नको, पूजेकडे लक्ष दे. अ किशोर, पाया लाग रे, पाया लाग, अंगाराला.
हा, आता आई, आई कर आई, तू कमाल आहे आई, तू खरंच कमाल आहे. मध्ये मध्ये अंगारा लाव म्हणते. एवढ्या आगी थाट टाकू का मी अंगाराला? आता तेवढी शांत झाली म्हणजे मग मी अंगारा लावीन. आता कशी काय आता कसं अंगारा लावू? पाया लागतो फक्त.
अरे तेच ते, पाया लाग ना मग, पाया लाग. अन होय प्रियंका, होय जराशिक समोर, होय जराशिक समोर होय. ती पहिली होळी आहे. हा, तसं तर गोपालने यायला पाहिजे असतं, पण त्या पोराला दुकानात सुटत नाही माय बाई. आणि जाऊ दे, पण दोन्ही पोरं तसेच आहेत.
जाय पाया लाग बरं. आणि नारळ आणला ना ओवाळून? नारळ आणलं ना दारावरून, आपल्या घराहून पण नारळ ओवाळून आणलं ना? हो आई, आणलं ना, नारळ आणलं ओवाळून, कापूर आणला, तूप आणलं, सगळं आणलं.
हा, तर मग आता त्या होळीच्या अग्नीत टाकून दे अन्न पूर्णाचं नैवेद्य टाकून दे, पाणी फिरो आणि पाया लाग. हा, पाया लाग आणि होळी मातेले म्हणा, होलिका माता माई वटी भर म्हणा आता, वटी भर म्हणा माई. हा, 7-8 वर्ष लग्नाला झाले म्हणा माये, दे म्हणा आता काही, दे म्हणा काही पदरात माया, दे म्हणा दान, दे म्हणा पदरात दान दे म्हणा आता. आता झालं पाहिजे बाई छायातले काही, आता आता झालं पाहिजे काही. झाले आता 7-8 वर्ष झाले, आता दुसरी सून आली, तिसरी सून येते आता आणि तुले काहीच नाही अजून.
काय आई, आता ते काय आपल्या हातचं आहे का आता? जेव्हा व्हायचं असेल तेव्हा होईलच ना.
होते ना आई, त्या ताईचं काय वय झालं का? म्हाताऱ्या झाल्या का त्या? तुम्ही त्या गोष्टी करून राहिल्या ना, बस आता. घ्या ताई, करा बरं पूजा करा, तुमच्या हातानंच करा मग. चला दोघी मिळून करू आपण. या किशोर दादा, पाय नमस्कार करा. दादा आमचा फोटो घ्या बरं. या हो ताई, घ्या दादा फोटो घ्या बरं पहिले आमचा. अवय फोटो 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 करून राहिली तर पहिले पूजा कर.
हो वहिनी, हो, घेतो घेतो, व्हिडिओज घेऊन घेतो, मग ते व्हिडिओतून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्यायचा.
विद्याबाईच्या सुना फोटो काढायला आले की पूजा करायला आल्या, काय जण बापा, काय जण बापा, काय जण. आ अहो तुले सांगतो, हा पाय या होई माया घरचेच लाकडं आहेत म्हटलं. हो दिले असतीनच, हिचं नाव गेलं असेल मोठं. म्या दिले, म्या दिले, आणि माझ्या घरचे चोरून दिले आणि होईत दिले. स्वतःच्या घरचं लोक देत नाहीत, लोकांच्या घरचं चोर चोर देतात. असे लोक आहेत शेजारी आपली.
पाहते टोमणे मारून राहिली पाहता हे गीता काकू. जाऊ दे ना बाई प्रियंका, नांदीच नको लागू बरं तू, नांदीच नको लागत जोशा बायाच्या.
जाऊ दे हो माय गीताबाई, कर माय पूजा कर. ते लोक चांगले पूजा पाठी करून राहिले ना, आपण कुठे त्याची गराणी करतो माय बाई. होईसारखा सण आहे, नाटी सण आहे माय बाई. कोणाची गराणी करायला पुरत नाही, कोणाच्या निंदा करायला पुरत नाही. कोणा निंदा केल्या होईच्या समोर म्हणजे आपल्याच मागं येईन ते. कर माय पूजा कर.